इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जगज्योती बसवण्णा यांनी कल्याण मंडप मठ हे लोकहितासाठी, मुलांच्या संस्कारासाठी उभारलेत. त्याच धर्तीवर आपण मठ उभारणी करत आहोत. त्याचे उपयोग मुलांच्या शिक्षण, सर्वांच्या संस्कारासाठी व्हावा, असे मत कर्नाटकचे मंत्री सतीश जारकीहोळी यांनी व्यक्त केलं. कर्नाटकातील जमखिंडी येथे श्री गुरु चक्रवर्ती सदाशिव मुत्यारा बेनके महासंस्था नवीन बबलादी मठाचे नवीन इमारतीचे भूमिपूजन व पायाभरणी शुभारंभ करण्यात आला. यावेळी कर्नाटकचे मंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते पायाखुदाई शुभारंभ करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना सतीश जारकीहोळी यांनी नवीन बबलादी मठ मंटपसाठी कर्नाटक सरकारकडून अनुदान मिळवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू असं सांगितलं. यावेळी येथील यात्रेचे जाहिरातीचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तर सतीश जारकीहोळी यांच्यासह मान्यवरांचा सत्कार पूज्य श्री दासोहा चक्रवर्ती सदाशिव अज्ञान बेंकी महासंस्थान बबलादी मठ यांच्या हस्ते झाला. यावेळी जमखंडी आमदार नाडोजी जगदीश गुंडागुट्टी, माजी आमदार आनंदा न्यामगोंडा, विश्वास बाम, जी एस न्यामगोंडा, परमानंद जी गौरवजी, रेखा घोंगडे आदी उपस्थित होते.